गव्हाच्या गोणीच्या आडून गुटख्याची विक्री करणाऱ्या दोघांना तुर्भे पोलिसांनी अटक केली आहे. तुर्भे पोलिसांनी सापळा रचून मध्य प्रदेशमधून येणाऱ्या एका कंटेनरला ताब्यात घेतलं असून त्या गव्हाच्या गोणींच्या आड गुटखा आढळून आलाय. पोलिसांनी गाडी आणि गाडीतील संपूर्ण माल जप्त केला असून चालक आणि वाहकाला अटक करण्यात आलाय. त्यांना कोर्टानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर हा गुटखा कुठून आला, कुणाला दिला जाणार होता याचा तपास तुर्भे पोलीस करत आहेत.
गुप्त माहितीप्रमाणे जो ट्रक जो आहे जो ट्रक येणार होता ग्वालियर मध्य प्रदेश या ठिकाणाहून, तो ट्रक जो आहे त्या ठिकाणी संशयास्पद स्थितीत मिळून आला. त्या ट्रकची त्या टीमने तपासणी केली असता त्यांना त्या कंटेनर खोलल्यानंतर त्या ट्रकमध्ये सुरुवातीला गव्हाच्या गोण्या तीस तीस किलोच्या आणि त्याच्या आतमध्ये एकूण वीस गोण्या आढळून आल्या. एकूण गुटखाचा मुद्देमाल जो नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा आहे, त्यामध्ये गव्हाच्या गोण्या देखील मिळून आलेल्या आहेत आणि त्या गोण्या जे जवळजवळ नऊशे पंच्याण्णव नऊशे पस्तीस किलो नऊशे पस्तीस बॅगा आहेत गोण्यांच्या, त्या साधारणतः प्रत्येक गोणी जे तीस किलोची आहे असे एकूण नऊशे पस्तीस बॅगा आहेत. हा सर्व मुद्देमाल आम्ही हा जप्त केलेला आहे आणि सर्व मुद्देमालाच्या संदर्भात आम्ही पुढील तपास करीत आहोत.